पहिला जी आर त्यांच्या हातात दिला त्यावेळेला एक शब्द होता, मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी काय करायचं असं आहे. तर तुमच्याकडे सुद्धा एक एक कॉपी आहे. एक तासाच्या आत जरांगे यांनी सांगितलं की हा पात्र शब्द काढून आणा आणि दुसरा जी आर घेऊन या. मंत्र्यांना तिथेच बसवलं आणि हा दुसरा जी आर निघाला ज्याच्यामध्ये पात्र हा शब्द गेला आणि सरळ लिहिलं मराठा समाजाच्या व्यक्तींना पात्र. मग याच्यातून काय समजायचं? आणि स्वतः जरांगेने सांगितलं, मी स्वतः सगळं बरोबर करून घेतलेलं आहे, दुरुस्त करून घेतलेलं आहे. तीन कोटी लोक आता झालेले आहेत, मराठा समाजाचे सगळे कुणबी झालेले आहेत. आणि पुढं असं जे आहे की ते म्हणतात की कुळातील नातेसंबंधातील, नातेवाईक नाही, नातेसंबंध आणि नातेवाईक यात फरक आहे. नातेवाईक म्हटल्यानंतर तो ब्लड रिलेशनमध्ये जातो. नातेसंबंध म्हणजे कोणाचा नातेसंबंध संबंध त्याच्याबरोबर झाला, त्याची पत्नी ती आहे, त्याची पत्नी ती आहे, त्याने काय काही कुठे पण ते लांबू नातेसंबंध काय हा शब्द आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.